देखे। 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 मी बोरशे भरगी आणि आमच्या आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते प्रमुखाध्यक्ष जनार्दन पाटील अध्यक्ष नारे साहेब आणि इतर कार्यकर्ते आज आम्ही जे डी एम साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे जे एल डी एम साहेबाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना राज्यामध्ये जी कायदा आणि सुव्य सुव्यवस्थेची परिस्थिती आहे ती दिवसेंदिवस बिर्बत चाललेली आहे मैलावर अतिशय अत्याचार होत आहेत आणि काल जाफराबाद तहसील कार्यालयामध्ये तहसील कार्यालयामध्ये तहसीलदाराच्या उपस्थितीमध्ये नायब तहसीलदाराच्या उपस्थितीमध्ये एका नागरिकावर तो कोणत्या का, का, का पक्षाचा कार्यकर्ता असे ना त्याच्यावर हल्ला करण्यात आला मारहाण करण्यात आली आणि बंदुकीचा धाक दाखवून त्याची खिंड काढण्यात आली या गोष्टी बरोबर नाही आणि कारण काय होतं तर त्याने जे अवैध धंदे करायला लागले जे अवैध उत्खनन व्हायला लागलं लाग गौण खनिजाचं त्याबद्दल त्यांनी चौकशी करायला लावली आणि त्या भाजपच्या कार्यकर्त्याच्या मागं चौकशी लागली आणि त्याला काही दंड झाला असं त्याचं म्हणणं आहे म्हणून त्याने खवळून जाऊन या खदाट नावाच्या कार्यकर्त्यावर प्रमोद फादार नावाच्या कार्यकर्त्यावर के हल्ला केला अशा प्रकारचे हल्ले हे लोकशाहीमध्ये निषेधहारा आहेत असे हल्ले होऊ नयेत कार्यकर्ता कोणत्याही पक्षाचा असो तो या देशाचा सन्मान्य नागरिक आहे आपलं म्हणणं मांडण्याचा अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा आम्हाला संविधानानं अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराची अंमलबजावणी करत असताना जर कोणी गुंडगिरी करून अशा पद्धतीनं मारहाण करत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो आणि जर अशी कायदा आणि सुव्यवस्था या राज्याची बिघडत असेल तर मग प्रश्न निर्माण होतो की या राज्याचे गृहमंत्री काय करतात महिलांच्यावर अत्याचार होतात वेगवेगळ्या घटना घडतात अशा प्रकारचे हल्ले होतात सरकारी कार्यालयामध्ये हल्ले होतात तर आमची मागणी अशी आहे की सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गृहमंत्र्याला त्यांच्या पदावर मुक्त करावं त्यांचा राजीनामा घेण्यात यावा धन्यवाद जय हिंद जय भारत